ओके okay. एकाच टेबलमध्ये पूर्ण पाच प्रकार कसे होतात ते दाखवतो हो सर घरामध्ये आपण टिपॉय घेतो ना सर वेगळ्या टिपॉय घ्यायची गरज नाही असे याचे चार लॉक ओपन करायचे हा झाला घरातील टिपॉय याच्यावरती एक व्यक्ती उभे राहा का चार व्यक्ती उभे राहा चारशे किलोची वेट करायची असते चारशे किलोची घरामध्ये आपण सिंगल स्टूल घेतो वन साईड फोल्ड करायचा वन साईड ओपन ठेवायचा असं घरामध्ये सिंगल स्टूल खाली आपण रायटिंग करायची लॅपटॉप चालवायचा जेवण करायचं आहे त्या पोझिशनला वापरला जातो घरामध्ये आपण बॅक्रेश घेतो तर पाठीला मानिला कमरेला आराम देण्यासाठी रिलॅक्स वगैरे जाण्यासाठी वेगळा बॅकरेश घ्यायची गरज नाही पाठीला कमरेला त्यांच्यासाठी आपण वेगळं स्टडी टेबल घेतो वेगळा स्टडी टेबल घ्यायची गरज नाही हा झाला स्टडी टेबल खालीपासून कॅरम लॅपटॉप चेअर्स वगैरे करायचा जेवण करायचं रायटिंग करायची त्या पोझिशनला वापरला जातो सर घरामध्ये लहान लहान घरामध्ये आपण वेगळा डायनिंग टेबल घेतो वेगळा डायनिंग टेबल घ्यायची गरज नाही अशयाचे चार लोक ओपन करा थोडे घरामध्ये आपण डायनिंग टेबल घेतो वेगळा डायनिंग टेबल घ्यायची गरज नाही अशयाचे चार लोक ओपन करायचे हा झाला घरामध्ये डायनिंग टेबल याला छत्री लावली पिकनिक टेबल काम झालं पूर्ण पेटी पॅक होतो लाईट वेट आहे दहा किलो तीनशे ग्रॅम कुठेही घेऊन जाऊ शकता कुठे वापरला जातो काम झालं पूर्ण पेटी पॅक वेट करायला पण दहा था किलो तीनशे ग्रामीण कुठेही घेऊन जाऊ शकते कुठे वापरणार काम झालं पूर्ण पेटी पॅक पे। याची मार्केट कॉस्ट आहे साडेआठ हजार रुपये डिस्काउंट प्राइसमध्ये फक्त आपल्याला इथे सात हजार रुपये याच्यानंतर म्हटलं तर साडेआठ हजार ओके गौरव मार्केटिंग नागपूर सेफ तुम्ही जर वायर झाली असते ना एक नंबर जात असते